नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सोपे, सुंदर, दमदार भाषण बघणार आहोत. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विकास आहे. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना मी प्रथम वंदन करतो. मित्रांनो, आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1950 पासून भारत देशाचा कारभार संविधानाप्रमाणे सुरू झाला. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिण्यासाठी मोठे कष्ट घेतले. संविधान आहे म्हणूनच आज आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने एकत्र राहत आहोत. म्हणून म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर. चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचा अधिकार. जय हिंद, जय भारत.